हॅपी दिवाळी.
तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून हॅप्पी दिवाळी.
दिवाळी.
ऊन येते डोळ्यावर माझ्या, वय डोळ्यावरती.
लवकर ये लवकर.
हा लगेच आले. खूप काम आहे तुम्हाला, सारून काढायचं आहे, रांगोळी काढायची आहे, स्वयंपाक करायचा आहे. आता मी चालले काकूकडे, काकूंना रांगोळी काढून द्यायची. काम चाललंय वाटतं अजून. पिल्लू लगेच आलं माझ्या मागं. फोनमध्ये फोनमध्ये बोलते मी. चल पिल्लू. बापरे एवढं सारवलंय कधी पण.
इथं काढ बैलांच्या पुढे देऊ.
हा द्या ना.
अ तेव्हा तिला टॉप लावून रांगोळीचं.
दादाने कसा मंडप केलाय मस्त, मांडव बोलतो त्याला, बैलांसाठी. आणि इथे धान्य टाकून ठेवलंय, किल्ला बनवायचा आता इथं. मला वाटतं त्यांनी रेडीमेड आणलाय, तो फक्त इथे ठेवणार आहेत. अवनिशन ते येणार आहेत आज, ते यायच्या आधीच दादांनी सगळी तयारी करून ठेवली. किल्ला ठेवणार आहे ना? मला वाटलं बनवायचं आहे.
नाही, लगेच येणार आहे का? मग चला, तुम्ही म्हणशाल तेव्हा.
पहिले किती गडबड असायची, माती गोळा करा, दगडी गोळा करा.
तुम्ही करून गेलता तेवढा दोघांनी.
आता हा आता सोपं आहे, फक्त आणून ठेवायचं इथं. याच्या समोरच काढायची ना फक्त. काकूने रांगोळी आणून दिली आहे, आता आपण रांगोळी काढूयात. काकूने खराट्याने एवढं सगळं झाडून घेतलंय, ते सारून घेतलंय.
तरी मी सगळं शेवा काढलं, मग झाडलं झाडलं मग ग म्हणे ये दादा म्हणते त्याच्या खाली नीट टाकली, खड्ड बिड नको पाडाय बैलांखाली.
छान वाटतंय पण आता. माझ्याकडे टाइम कमी म्हणून छोटे काढले तर मग मोठेच काढले असते.
नको असं बाद झाली, भरपूर झाली.
पिल्लू तुझं काय? बस गाणं टाकते. सगळ्यांची लोकप्रिय अशी जिलेबी डिझाईन.
बनव ना, टायमाचाच प्रश्न आहे परत.
आकाश कंदील पण बनवाय. वाव किती छान बटरफ्लाय. तू अजून माझी वाट बघतोय? चल माझी रांगोळी काढून होतो पर्यंत पिल्लू इथंच होतं, वाट बघतोय माझी. हे बघा तर गेलं पुढं.
माझ्या मागच असतं ते प्रत्येक वेळेस. मी कुठं निघाले की लगेच येतं पळत. काकूची रांगोळी काढून झाली आता. आता मी जाते, बघते अजून खूप काम आहेत मला. मी असंच म्हणते आणि काहीच करत नाही. चल बिल्लू, पळत आला ना, लोळत बसला इथं. का बघ आप्पा आलेत. कशी आप्पा लाइटिंग? संध्याकाळी लावल्यावर छान वाटत. स्वयंपाक झालाय माझा आत्ताच, एक पडाव मी पार केलाय. आता मला आकाशकंदील बनवायचा आहे, पण सामान शोधण्यामध्येच खूप टाइम जाणार आहे माझा. आधीच या गोष्टी करून ठेवल्या असत्या तर किती बरं झालं असतं ना. ठीक आहे, करूयात एक एक करत. इथे आमचा पाहुणा आलाय. पाहुणा आल्याशिवाय दिवाळी वाटत नाही ना. डुंबरे नाही रे, डुंबरे. याचं नाव आराध्य आहे, पण याला सगळे डुंबरेच म्हणतात. खूप मोठा पाहुणा आहे आमचा. आणि पाहुण्यांनी मग कसं हेअरस्टाईल कशी केली. हे काय
झेड.
तुमच्या स्कूलमध्ये अलाउड आहे का ते? हं? मग
आपण दिवाळी वस्तूवरती जाणारच.
काय चाललंय ताई?
काय करते?
ह्या कोणत्या चकल्या आहेत?
काल नाही का बनवलं परत?
पण याचा कलर वेगळा आहे.
अरे काल बनवलं ना पीठ परत.
हा का?
हम्म.
इथं बघा कसं मोठं आहे, स्टूल बसायला घेतलाय.
अगं मागं सरकतोय तो, मागं सरकतोय.
आ डायनिंग टेबल सारखं.
मग आता लय वेळ उभं राहायला लागत.
हा लय वेळ लागतो तळायला.
हम्म. नट खाऊन बघ आता.
देवाला ठेवा ना.
ठेवलेले आहे उकळायला.
म्हणजे याचा कलर असा आहे, पण हे लाल होतं ते चांगलं. ह्या चांगलं झालं, विकतच्या सारखं झालं करंजा ते चकल्या. किती स्लो गॅसवर
हा मग असं तळायला लागत.
किती पेशन्स ठेवायला लागतात. मोठ्याने अगोदर चकल्या केल्या होत्या, पण त्या फसलेल्या म्हणून परत केल्यात, पण ह्या छान झाल्यात.
लागेल.
मागच्या वावरात आराध्या किल्ला बनवायचा आहे ना?
हम्म.
कधी
आत्ता लगेच.
कोण बनवणार?
साध्याच करायच्या.
आपण दोघं आणि कोण?
हं?
आपण दोघं आणि कोण?
मला मदत करणार का मग आकाश कंदील बनवायला?
हं? हा.
आम्ही किल्ला बनवणार आहे आता. माहित नाही होईल का नाही, पण बनवणार आहे.
आता काय तुमचा किल्ला होतो का आकाश आकाश कंदील होतोय, रांगोळी काढून होती.
आजीला माहिती आहे, आजीला मी खूप दिवसापासून म्हणते, पण अजूनपर्यंत काहीच नाही केलं.
हा, काहीच नाही केलं.
बघ बरं का आराध्या, आजीला करून दाखवायचंय.
हा.
लाल झालंय का रे मी?
काकूला फोन कर ना.
उन्हाने असंच होतंय मला. आ
म्हणा चकली बघाय.
कुठे आहे काकू? आहे इथं
हा, घरी असं.
वावरात गेली सोयाबीन करायला.
नाही, माणसं आहे संध्या.
तरी पण धरू लागायला टब. आराध्य, हेअरकट नाही आवडला मला.
काय?
असं कुठे हेअरकट करतात का? ह्या बाजूने पण करायचं ना.
आता एक बाजूनेच जड असतो.
हा का? S Q R Q Z Q. सोयाबीनची खूप गडबड असते. काकून त्यांनी सोयाबीन करून आणलं आत्ताच. काय ग, खायला पाहिजे का तुला? होय. एक एक सामान गोळा करते मी आता. फेविकॉल भेटलाय, हे कागद भेटलेत. माहीत नाही मी काय बनवणार आहे. सामान तर आणून ठेवते. मला एक बॉक्स पाहिजे. तो बॉक्स भेटतोय की नाही काय माहित. मम्मी, बॉक्स आहे एखादा? सामान शोधत होते आणि मला काय भेटलंय? माझं पेंटिंग. हे पेपर्स पण भेटलेत. खूप झालं आता हे मला. आता काहीतरी चांगलं बनवलं पाहिजे. आणि हा गणपती कसा आहे? अजून खूप सारे पेंटिंग्स आहेत माझ्याकडं. हे हे मला भिंतीवर लावायचे आहेत आणि हे कॅनव्हासवर पेंट केलेलं आहे.
आणि कुठे ये नाही का आपल्याला?